सर्वांना नमस्कार. E-Study या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठी शाळा रजिस्ट्रेशन आणि शाळा नोंदणी करून I D आणि पासवर्ड कसा जनरेट करायचा हे व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले होतो. तर आज आपण विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, समोरच्या बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांची प्राथमिक माहिती आपल्याकडे जमा असणं आवश्यक आहे. फॉर्म भरण्यासाठी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं काळजीपूर्वक वाचन करावं आणि नंतरच ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सुरुवात करावी. शाळा नोंदणी प्रपत्र जे आहे ते भरल्यानंतरच आपल्याला I D आणि पासवर्ड मिळणार आहे आणि नंतरच आपल्याला विद्यार्थ्यांचे ऑनलाईन आवेदनपत्र उपलब्ध होतील. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जर मोबाईलवर हा फॉर्म भरत असाल तर मोबाईलच्या गुगल गुगल क्रोमच्या ब्राउझरच्या वरच्या कोपऱ्याला तीन डॉट वरती जाऊन त्याची साईट जी आहे त्याचा मोड चेंज करून डेस्कटॉप असा करायचा आहे. आता आपण आता लॅपटॉप आणि पीसी वर फॉर्म भरत असाल तर आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने हा फॉर्म भरता येईल. सुरुवातीला गुगलच्या ब्राउझरवरती आल्यानंतर सर्च बार मध्ये आपल्याला टाईप करायचं आहे P U P P S S M S C E dot in असं टाईप केल्यानंतर आपल्याला एंटर की दाबायचं आहे. एंटर की दाबल्यानंतर आपल्या समोर एक नवीन विंडो ओपन होईल. या ठिकाणी डाव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला दोन टॅब उपलब्ध दिसून येतील. एक म्हणजे शाळा नोंदणी आणि दुसरा म्हणजे शाळा लॉग इन. आता शाळा नोंदणी आपण यापूर्वीच केलेली आहे. I D आणि पासवर्ड आपल्याला मिळालेले आहेत. आता शाळा लॉग इन वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉग इनचे पेज उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला लॉग इन करण्यासाठी एक अशी नवीन विंडो ओपन होईल. तर या ठिकाणी युडायस कोड आपला I D असणार आहे, तो शाळेचा अकरा अंकी युडायस कोड टाका, पासवर्ड टाका आणि खाली लॉग इन या बटनावरती क्लिक करा. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर स्क्रीनवरती एक मेसेज येईल, लॉग इन सक्सेसफुली. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डाव्या कोपऱ्यामध्ये डॅशबोर्ड म्हणून चार टॅब आहेत. एक instruction, transaction history, standard fifth म्हणजे इयत्ता पाचवीसाठी आणि इयत्ता आठवीसाठी. तर फिफ्थ या बटनावरती आपण क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन आणि फी पेमेंट असे दोन ऑप्शन आहेत. आता आपल्याला विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, म्हणजे त्यांचे आवेदनपत्र आपल्याला भरायचे आहे. त्यासाठी रजिस्ट्रेशन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवरती एक अलर्ट मेसेज आलेला आहे. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेकरता आवेदनपत्र भरावयाचे असल्यास येस या बटनावरती क्लिक करावे, अन्यथा नो या बटनावरती क्लिक करावे. आपल्याला फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे आपण येस यावरती क्लिक करणार आहोत. येस या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर या पद्धतीची विंडो ओपन झालेली आहे. आता ओपन झालेली जी विंडो आहे त्या विंडोचा आपल्याला विद्यार्थ्याची माहिती ऑनलाईन भरायची आहे. पहा, या ठिकाणी शाळेचं नाव, युडायस कोड आणि विद्यार्थ्याचा आवेदनपत्र क्रमांक हा पहा, या ठिकाणी विद्यार्थ्याचा आवेदनपत्र भरण्यासाठीचा फॉर्म उपलब्ध झालेला आहे. युडायस कोड हा शाळेचा येणार आहे बाय डिफॉल्ट. इयत्ता विद्यार्थी आवेदनपत्र क्रमांक हा कॉम्प्युटरवर ऑनलाईन जनरेट होणार आहे. त्यानंतर पहा, upload student photo with signature, विद्यार्थ्याचा फोटो आणि स्वाक्षरी आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची. त्यासाठी आपल्याकडे शंभर केबी पर्यंतची जेपीजी, पीएनजी किंवा जेपीजी फाईल असणं गरजेचं आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला जेपीजी विद्यार्थ्यांचे फोटो आणि सही एकत्र असलेली स्कॅन इमेज क्रॉप करून सेट करायची आहे. आता मी क्रॉप केलेली फाईल या ठिकाणी आता अपलोड करायची. चूज फाईल वरती क्लिक करायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपण हे फोटो ठेवलेले आहेत ते फोल्डर आपल्याला ओपन करायचं आहे. या ठिकाणी पहा, ज्या विद्यार्थ्याचा फॉर्म भरायचा आहे तो फोटो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर या ठिकाणी मी फोटो सिलेक्ट केलेला आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर फोटो आणि सही एकत्रित नमुना आपल्याला अपलोड झालेला प्रिव्ह्यू मध्ये दिसून येईल. जर फोटोची साईज शंभर केबी पेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी फोटो अपलोड होणार नाही. त्यामुळे फोटोची साईज कमीत कमी शंभर केबीच्या आतमध्ये ठेवावी. फोटो अपलोड केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे. या ठिकाणी सरनेम म्हणजे आडनाव. आता आडनाव आणि ही जी अक्षर आहेत ते आपल्याला कॅपिटल लेटर मध्ये भरायचे आहेत. सर्व अक्षर इंग्रजी कॅपिटल लेटर मध्ये भरायचे. सरनेम या ठिकाणी मी सरनेम टाकलेला आहे. त्यानंतर फर्स्ट नेम, विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी येणार आहे. काळजीपूर्वक आपल्याला स्पेलिंग टाकून भरायचं आहे. त्यानंतर वडिलांचं नाव, वडिलांचं नाव टाकल्यानंतर आईचं नाव, जेंडर म्हणजे विद्यार्थ्याचं लिंग, फिमेल, विद्यार्थी दिव्यांग आहे का, येस असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर विद्यार्थ्याची जन्मतारीख आपल्याला निवडायची आहे. जन्मतारीख निवडताना आपल्याला कॅलेंडरवरून निवडायची आहे. ज्या सालातील आहे ते आपल्याला या ठिकाणी ती तारीख निवडायची आहे. पहा, जन्मतारीख टाकलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, येस. आता पुढे जायचं आहे आपल्याला पुढच्या टॅबवरती.
त्यानंतर विद्यार्थ्याचा आधार क्रमांक आपल्याला एंटर करायचा आहे. आता आधार क्रमांक एंटर करताना काळजीपूर्वक एंटर करा. आधार क्रमांक हा बारा अंकी असणार आहे. जर आधार क्रमांक नसेल तर तुमच्याकडे आधार नोंदणी क्रमांक आहे तो या ठिकाणी एंटर करायचा आहे. या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. आधार क्रमांक हा कंपल्सरी आहे, कारण याला स्टार केलेला आहे, याचा अर्थ ती माहिती आपल्याला कंपल्सरी भरायची. त्यानंतर आरक्षणाचा प्रवर्ग कास्टनुसार आपल्याला या ठिकाणी नोंद करायची आहे. जी कास्ट आहे ती विद्यार्थ्याची आरक्षणाची रिझर्वेशन कॅटेगरी सिलेक्ट करा. परीक्षेचे माध्यम, तुम्ही ज्या माध्यमातून परीक्षा देणार आहेत, मराठी असेल तर मराठी, सेमी असेल तर सेमी इंग्रजी, सेमी मराठी या ठिकाणी जो आहे तो या ठिकाणी भरून घ्या. अभ्यासक्रम हा महाराष्ट्र शासनाचा बाय डिफॉल्ट आलेला आहे. पालकांचं उत्पन्न वीस हजार पेक्षा कमी असेल तर उत्पन्नाचा दाखला आपल्याला अपलोड करावा लागतोय आणि जर नसेल तर या ठिकाणी ग्रेटर दॅन वीस हजारापेक्षा जास्त. त्यानंतर खाली पालकांचा मोबाईल क्रमांक, मोबाईल क्रमांक सुद्धा काळजीपूर्वक भरा, संपर्कासाठी अत्यंत आवश्यक आहे. ईमेल I D compulsory नाही आहे, परंतु तुम्ही असेल तर भरू शकता, नसेल तर आवश्यकता नाहीये. ईमेल I D भरल्यानंतर आपल्याला पुढच्या पेजवरती जायचं आहे. पुढे विचारलेलं आहे, are you tribal from tribal sub plan, म्हणजे शासनाने जाहीर केलेल्या आदिवासी क्षेत्रातील आहेत का, तर नो. विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवे का? नो. जर ते आश्रमशाळा असेल तर या ठिकाणी यस ऑप्शन येतो, तो आपल्या महाराष्ट्रातील ठराविक जिल्ह्यांसाठी आहे, विदर्भातील, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी हा टॅब उपलब्ध होणार नाही. खालचे टॅब ऑटोमॅटिक फ्रीज झालेले आहेत. त्यानंतर पहा, फी शुल्क आलेलं आहे. ऍडमिशन फी पन्नास रुपये, एक्झाम फी एकशे पन्नास रुपये. तर विद्यार्थी पालकांनो आणि विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्या, फॉर्मची फी जी आहे ओपन आणि ओबीसी साठी दोनशे रुपये आणि उरलेले जे S C, S T, N T या कॅटेगरीसाठी एकशे पंचवीस रुपये आहे. त्यानंतर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एकशे पंचवीस रुपये फी आहे. ऍडमिशन फी मात्र फिक्स आहे आणि परीक्षा फी मात्र सवलत दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला पुढे माहिती भरायची आहे. Bank details, bank details compulsory नाही. बँक खाते जर असतील तर या ठिकाणी आपल्याला ते ऍड करायचे. तर रिलेशन, विद्यार्थ्याचं जर स्वतःचं खातं असेल तर सेल्फ निवडा, जॉईंट खातं असेल आई आणि वडील आणि विद्यार्थी यांचं जॉईंट खातं असेल तर ते जॉईंट म्हणजे संयुक्त खातं निवडा. विद्यार्थ्याचं सेल्फ खातं आहे. बँक खातेदाराचं नाव या ठिकाणी विचारलेलं आहे, ते नाव या ठिकाणी टाका. त्यानंतर बँक खाते क्रमांक टाका, बँक खाते क्रमांक काळजीपूर्वक टाका. त्यानंतर I F C code, I F C code हा सुद्धा काळजीपूर्वक भरला पाहिजे. आता बँकेचं नाव जे आहे ते आपल्याला या ठिकाणी टाईप करावं लागणार आहे. ज्या बँकेमध्ये खातं आहे खात्याची पूर्ण माहिती आपल्याला काळजीपूर्वक भरायची आहे. शक्यतो नॅशनलाइज बँकचेच खाते आपल्याला वापरायचे आहे. आता ब्रँच, शाखेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. सर्व माहिती भरल्यानंतर सर्व माहिती एकदा तपासून घेतली पाहिजे आणि मगच आपल्याला पुढे जायचं आहे. हमीपत्र या ठिकाणी प्राचार्यांचे हमीपत्र असणार आहे. आवेदन पत्रामध्ये भरलेली माहिती ही सर्व नियमानुसार बरोबर आहे याची खात्री करून या ठिकाणी आपल्याला तारीख येणार आहे आणि या ठिकाणी खाली प्राचार्यांचा सही शिक्का आणि नाव या ठिकाणी येणार आहे. फॉर्म भरल्यानंतर सर्वात खालच्या टॅबवरती सेव्ह आणि प्रिव्ह्यू यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही भरलेली जी माहिती आहे सुरुवातीपासून ती ते एकदा चेक करून घ्या. जर दुरुस्ती असेल तर दुरुस्ती करा. सर्व सर्व माहिती या ठिकाणी आपण भरलेली काळजीपूर्वक चेक करा आणि भरलेली माहिती जर अचूक असेल तर मगच सर्वात शेवटी असलेल्या सबमिट या बटनावरती क्लिक करा आणि जर दुरुस्ती करायची असेल तर एडिट या बटनावरती क्लिक करा. भरलेली माहिती बरोबर आहे याची खात्री करून आपण आता सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहोत. तर वरती आपल्याला एक मेसेज आलेला, स्टुडंट रजिस्ट्रेशन सक्सेसफुली. आता अशा पद्धतीने आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म ऑनलाईन या पद्धतीने भरावायचे आहेत. आता सर्व ऑनलाईन फॉर्म भरून झाल्यानंतर आणि नंतर खाली फी पेमेंट जे आहे, विद्यार्थ्यांचं पेमेंट सुद्धा आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचे आहे. पेमेंट करण्यापूर्वी काही सूचना दिलेल्या आहेत, या सूचना तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्या. युपीआय द्वारे पेमेंट करत असाल तर आपल्याला पूर्ण पेमेंट होईपर्यंत त्या पेजवरून बाहेर पडायचं नाही आहे. आता पेमेंट करण्यासाठी आपल्याला जेवढे विद्यार्थी आपल्याला रजिस्ट्रेशन आहे त्यांची सर्वांची यादी या ठिकाणी दिसेल. तत्पूर्वी दोनशे रुपये अफिलिएशन फी आहे. परीक्षा परिषदेचं संलग्नता शुल्क हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून दोनशे रुपये प्रति शाळेचे घेतले जातात आणि विद्यार्थ्यांची जी फी असणार आहे ती कॅटेगरीनुसार या ठिकाणी आपल्याला दिसून येईल आणि जेवढ्या विद्यार्थ्यांचे आपल्याला शुल्क भरायचं आहे ते आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला टोटल जी फी आहे ती या ठिकाणी दिसून येईल. आपण एका विद्यार्थ्यांचा फॉर्म भरलेला आहे, त्याची फी दोनशे रुपये आणि संलग्नता फी दोनशे असे एकूण चारशे रुपये या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर वरती या ठिकाणी मेक पेमेंट यावरती क्लिक करून आपण युपीआय क्यू आर कोडद्वारे किंवा फोन पे, गुगल पे या online banking, credit card, debit card याच्या माध्यमातून तुम्ही फी भरू शकता. फी भरल्यानंतरच विद्यार्थ्याचा आवेदनपत्र हा ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी पूर्ण झालेला असणार आहे. फक्त आवेदनपत्र भरून चालणार नाही, तर आपल्याला विद्यार्थ्याची फी भरावी लागणार आहे. मगच आपल्या विद्यार्थ्याचा ऑनलाईन फॉर्म हा सक्सेसफुली रजिस्ट्रेशन झालेला असेल. तर धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि अद्यापही ज्या युट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी टाटा, बाय बाय, धन्यवाद.